थांबा एक मिनिट. तुम्ही मला सांगा काय केलं, तुम्ही तुम्ही सांगा का मला?
हो, तुम्ही कोणाशी बोलता ओळखता का तुम्ही?
ए, जाऊ दे, जाऊ दे.
कोणाशी बोलता?
ए मा दरवाजा घ्या आतमध्ये या.
कोणाशी बोलता तुम्ही?
ये घ्या आतमध्ये या, चला या.
बोलता कोणाशी तुम्ही? कोण आहे ते?
थांबा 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 थांबा.
एक मिनिट आहे, थांबा. अरे तुम्ही काय माणसं ओळखता का तुम्ही? कोणाशी बोलता तुम्ही?
परमिशन आहे का तुमची?
परमिशन तुम्ही घ्यायची, आम- आमच्याकडे काय नाही आहे.
हो मॅडम, आम्ही निवेदन दिलेलं आहे, तुम्ही काय परमिशन विचारता?
उद्या थांबा एक मिनिट, थांबा थांबा.
एक मिनिट थांबा, आता बोला तुम्ही.
नाव काय तुझं? नाव काय?
सगळे लावू जाऊ नाही जाऊ शकत मध्ये.
हा?
तुम्ही सगळे नाही जाऊ शकत. आमच्या इन्चार्जला बोला आणि मग जावा.
ऐका एक मिनिट, एक नाही नाही, ऐका एक मिनिट. तुम्ही नाही जाऊ शकत असं नाही सांगायचं. साहेब येतील, तुम्ही नाही जाऊ शकत नाही, महिला तुला तिकडे घेऊन जातील आता.
आम्ही मी तुम्हाला काय सांगते ना,
हो, सर्व घेऊन जातील.
जाऊ शकत नाही असं नाही सांगायचं.
मी तुम्हाला काय सांगितलं?
हा एक मिनिट, माझा एक, माझं
इन्चार्ज येतात, त्यांना
हा ते
तू ऐक, माझा ऐक एक मिनिट थांबा.
बोला आणि मग जावा.
थांबा.
हा माझा आहे.
कुठे आहेत सर?
चला इथे बसा सर्वजण.
थांबा सांगितलंय ना.
तसं नाही,
ये इथे बसा, इथे बसा सर्वजण.
नाही नाही, असं कसं नाही.
या इकडे या सर्वजण.
तुम्ही वेळ आहे का
या लवकर इकडे या.
मी डहाणू मतदारसंघात आमदार आहे, तू कधी आता आली का?
तुम्ही हो, तुम्ही माणसं ओळखत नाही, तुम्हाला बोलायची पद्धत नाही असं बोलताय का तुम्ही?
मग
सगळ्यांना कसं काय ओळखेल?
अरे आमदारांची ओळख, आमदारांची ओळख की नाही
अरे पण तुम्ही आमदार तुम्हाला ओळखलं पाहिजे ना, असं का बोलता तुम्ही? तुम्ही तुम्हाला असं नाही
मी तुम्हाला सांगितलं ना, इन्चार्ज येतात त्यांच्याशी बोला.
हे नको सांगू तू.
ना ताई.
तुम्हाला निवेदन दिलं की नाही?
आम्हाला माहीतच नाही ना.
हा तर विचारून घ्यायचं तुमच्या वरच्या अधिकाऱ्यांना, आम्ही निवेदन दिलेलं आहे.
जा बोलवा तिकडे.
विचारेल ना.
हा मग तू बोलायचं ना जास्त, तिला विचार ना तू, तू कशाला जास्त बोलते? हा हा
अरे तुम्ही विचार,
आता आम्ही सांगितलं तर तुला उचलून घेऊन जातील तिकडे.
विधानसभेचे आमदार आहेत ते, तुम्ही विचार करून बोलायला पाहिजे.